अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे सोलापूर शहर कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी राष्ट्रीय नेते अजित पवार यांची भेट घेऊन त्यांच्याशी आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात त्यांच्याशी चर्चा केली.
Snow Music Studio.
सोलापूर शहर मध्य या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसने निवडणूक लढावी अशी मागणी बागवान यांनी केली असून लढायचे समजून कामाला लागा असे स्पष्ट संकेत पवारांनी बागवान यांना दिले असल्याचे समजले.
Snow Music Studio.
शहर मध्य हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे. मागील तीन विधानसभा निवडणुकीत प्रणिती शिंदे या आमदार आहेत. यंदा लोकसभा निवडणुकीत प्रणिती शिंदे या खासदार झाल्याने तो मतदारसंघ आता रिकामा झाला असून त्यावर अनेकांचा डोळा आहे.
Snow Music Studio.
महायुतीमधून हा मतदारसंघ कायम शिवसेनेकडे जातो, परंतु यंदा भारतीय जनता पार्टी ही या मतदारसंघावर दावा करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यातच आता महायुतीमध्ये असलेला अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस यांनीही शहर मध्यवर लक्ष केंद्रित केले आहे.
Snow Music Studio.
जुबेर बागवान यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल केला होता, परंतु त्यांनी प्रणिती शिंदे यांच्यासाठी माघार घेतली होती.
Snow Music Studio.
या मतदारसंघात मुस्लिम समाजाचे सर्वाधिक मतदान असल्याने हा मतदारसंघ मुस्लिम समाजाला द्यावा अशी मागणी काँग्रेसनेही केली आहे. त्यामुळे आता मध्य हा मतदारसंघ सध्या तरी सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे.
Snow Music Studio.